हम्म.
त्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे मिक्सरला बारीक करून घालायचे.
हम्म. हम्म.
कोथिंबीर चिरून टाकायची. थोडं मीठ आणि किंचित खायचा सोडा.
हां. पीठ ठेवायचं.
असं सगळ्या पाण्याला लावून घ्यायचं.
लाव.
बास काय एकच दाखवायला काय सगळं दाखवायचं.
दोन.
मग त्याला आता चाळण पाहिजे, चाळण ठेवायला.
असे भांड्यात पाणी ठेवलेले आहे, त्याच्यावर आता चाळण ठेवायची आहे. तर आता आपण ही पीठ लावलेलं अळूची पानं आता ठेवायची वडीसाठी. आणि ही आता झाकण लावून छान वाफवून घ्यायची आहे.
आला बघा.
अशा प्रकारे आपली अळूची वडी इथे तयार झालेली आहे. आपण अळूची वडी चिरून घेत आहोत. इथे अळूची वडी तयार झालेली आहे. कशी झाली?
चांगलं झालं.